तलावाच्या पाण्यावर तब्बल 35 ते 40 टन मासे मृत अवस्थेत आढळल्याची घटना जालन्यामध्ये घडली. जालन्यातील अंबड येथील जंगी तलावात मासे मृत अवस्थेत आढळल्याने एकच खळबळ उडाली आहे. काहीच दिवसांपूर्वी जालना शहरातील मोती तलावात देखील अशाच प्रकारे मासे मृत झाल्याचा प्रकार समोर आला होता. हा प्रकार घातपात की अन्य हे समोर येण्याआधीच अंबड शहरातील जंगी तलावात सुमारे 35 ते 40 टन मासे मृत झाल्याचा प्रकार घडलाय. यात ठेकेदाराचे तब्बल 32 लाखांचे नुकसान झाले. त्यामुळे या माशांची फॉरेन्सिक लॅबमध्ये तपासणी व्हावी अशी मागणी ठेकेदाराने केली आहे.
नगर परिषद जंगली तालाब हमने 18,96,000 में लिया है. 18,96,000 में लेके हमने उसमें दो लोग गाड़ी बीज छुड़ा लाए 4,80,000 रुपये का. उसके बाद में बारिश ज़्यादा होने से वो बीज बह के चले गया. उसके बाद में और दो गाड़ी छुड़ा लाए. और ये दो गाड़ी छोड़ने के बाद में अब खाने का टाइम आया साहब. खाने का टाइम आने के बाद में ये जो माल जो मरे वाला है, इसके आप देख रहे हैं सब, ये कैसा मारा, क्या मारा, पूरी शूटिंग निकाले आपने. उसके बाद में आपने इसकी चौकसी लैब से करके लाना है, मुख्य अधिकारी को ये दिखाना है, उसने बताना है, उसने समझना है मुख्य अधिकारी ने. अब हमारा खाने का टाइम आया, हमने लोगों से पैसे उधार लाया, हाथ उसने लाए वाले हैं. अब वो हमको भरपाई करने का था ये माल बेच के, तो वह भरपाई करके इसलिए हमारा इतना बड़ा नुकसान हो गया. अब इसकी नुकसान भरपाई गवर्नमेंट के हिसाब से गवर्नमेंट ने करके देना है हमको, नहीं तो हमको इसके बाद आत्महत्या करने के सिवा कोई पर्याय नहीं.
मेरा नाम सैफान फारूक है.
सैफान फारूक.
ये टेंडर मेरे नाम पे है. अंबड नगर परिषद हद. ये मामा है, ये मामा है. मेरे नाम पे टेंडर पे पैसा सब मैंने भरा है इसका. इनको मालूमात है करके ये आते, ज़्यादा ये आते यहाँ पर.
अंबड शहरातील रहिवाशी सैफान फारुकी व त्याचे मामा वजाहत अली हाशमी दुपारनंतर तलावाकडे चक्कर मारण्यासाठी गेले असता त्यांना तलावातील मासे मृत अवस्थेत दिसले. हे पाहून त्यांना धक्काच बसला. त्यांनी अंबड नगर परिषदेकडून 18,96,000चे टेंडर घेतले होते, तर नगरपालिकेकडे त्यांनी 14,22,000चा भरणा केला होता. दोन वेळा दोन गाड्या मत्स्यबीज त्यांनी जंगी तलावात सोडले होते. सुरुवातीचे दोन गाड्या बीज अतिपावसाने वाहून गेले, तर दुसऱ्यांदा सोडलेले दोन गाड्या मत्स्यबीज त्यांनी जंगी तलावात सोडले होते. यासाठी त्यांना एकूण 9,60,000चा खर्च आला. आज घडीला माल काढून विकण्याची वेळ आली असताना मासे मृत अवस्थेत आढळल्याने त्यांच्या स्वप्नावर पाणी फिरले आहे. News18 लोकमतसाठी जालन्याहून नारायण काळे.